बघा दोन समान लांबीच्या रेल्वे एकाच दिशेने जात असून त्या सिग्नलच्या एका खांबाला अनुक्रमे दहा सेकंद पंधरा सेकंदात ओलांडतात तर त्या दोन्ही रेल्वे एकमेकींना किती मिनिटात ओलांडतील असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो सरासरी वेग काढण्याचं एक सूत्र आहे जस की दोन यक्स वाय भागीला यक्स अधिक वाय या सरासरी वेग कहाडण्याच्या सूत्राचा अवलंब इथं करायचा करत असताना मात्र छेदस्थानी जे अधिक चिन्ह आहे ते चिन्ह काढून वजा चिन्ह वापरायचं म्हणजे दोन यक्स वाय छेदस्थानी यक्स वजा लक्ष द्या हे म्हणजे काय तर हा वेळ जसं की दहा सेकंद पंधरा सेकंद याची मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल गुणीला पंधरा बाकीला यक्ष वजावाय म्हणजे वजा बाकी या दोन अंकांची पंधरा वजा दहा अंशातील हे अंक संख्या अशाच छदस्थानी वजाबाकी पाच पाच तिरी पंधरा आता दोन गुणीला दहा गुणीला तीन उरतात हा सर्व गुण आकार दाईन दोन्ही वीस वीस तिरी साठ हे उत्तर सेकंदामध्ये आलं प्रश्न विचारला की त्या दोन्ही रेल्वे एकमेकींना किती मिनिटात ओल आणतील साठ सेकंदाचे मिनिटामध्ये रूपांतर एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात म्हणून याच उत्तर एक मिनिट हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये आहे रेल्वे प्रश्न तसेच वेळ वेग बे या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल ओके okay.